नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. शेजारच्या मध्य प्रदेश राज्य सरकारनं शेतकऱ्यांचं सोयाबीन हमीभावानं खरेदी करण्यासाठी जोरदार तयारी केली आहे, पण महाराष्ट्रात मात्र सोयाबीन हमीभाव खरेदीच्या हालचालींना मरगळ चढलेली दिसते आहे. त्यामुळे विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नाराज सोयाबीन उत्पादकांना सोयाबीन खरेदीचं गाजर राज्य सरकारकडून दिलं जातंय की काय, या चर्चेनंही जोर धरलाय. कारण सध्या राज्यातील शेतकऱ्यांचं सोयाबीन काढणीला आलंय. नवीन हंगामातील सोयाबीन दहा दिवसात बाजारपेठेत दाखल होणार आहे, पण अजूनही सोयाबीनची किती खरेदी केंद्र सरकारकडून हमीभावानं केली जाणार आहे आणि किती केंद्रावर याची खरेदी केली जाणार आहे, म्हणजेच केंद्रांची संख्या किती असणार आहे, त्याची नोंदणी कधीपासून सुरू करण्यात येणार आहे, याबद्दल राज्य सरकारनं अधिकृत माहिती दिलेली नाही आहे. सोयाबीनचे दर हमीभावाच्या खाली आहेत, त्यामुळं सोयाबीनच्या दराला आधार मिळावा यासाठी केंद्र सरकार महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा या चार राज्यांमध्ये सोयाबीनची हमीभावानं खरेदी करणार आहे. केंद्र सरकारनं यंदाच्या हंगामासाठी सोयाबीनला प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर केला आहे. केंद्र सरकार एन सी सी एफ आणि नाफेडच्या माध्यमातून ही खरेदी करणार आहे. माध्यमातील बातम्यांनुसार महाराष्ट्रात तेरा लाख टन सोयाबीनची खरेदी करण्यात येईल असं सांगितलं जात आहे, पण त्याबद्दल मात्र अजूनही अधिकृत राज्य सरकारकडून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाहीये. अलीकडेच राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सोयाबीन खरेदीबाबत पणन विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि खरेदीबाबतची कार्यवाही तातडीने करण्याचे निर्देशही दिले, पण त्यालाही आता आठवडा उलटून गेलाय. एकीकडे महाराष्ट्रात अशी स्थिती असताना मात्र शेजारच्या मध्य प्रदेश राज्य सरकारनं सोयाबीन खरेदीची अन्नदाता किसान पोर्टल ई प्रोक्युरमेंट पोर्टलवरून ऑनलाईन नोंदणी बुधवारपासून म्हणजेच पंचवीस सप्टेंबरपासून सुरू केली आहे. तर पंधरा ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार आहे. त्यासोबतच मध्य प्रदेश राज्य सरकारनं सदुसष्ट दिवस सोयाबीन खरेदी करण्याचं ठरवलंय. त्यासाठी एक हजार चारशे खरेदी केंद्रही सुरू करण्याचा निर्णय मध्य प्रदेश राज्य सरकारनं घेतलाय. यामध्ये पंचवीस सप्टेंबरपासून तर वीस ऑक्टोबरपर्यंत ऑनलाईन नोंदणी करून घेण्यात येणार आहे. त्यानंतर पंचवीस ऑक्टोबरपासून प्रत्यक्ष खरेदी केली जाणार आहे, तर खरेदीची शेवटची तारीख असणार आहे एकतीस डिसेंबर. मध्य प्रदेशमध्ये केंद्र सरकार तेरा लाख टन सोयाबीन खरेदी करणार आहे, तेवढीच खरेदी महाराष्ट्रातही केली जाणार आहे, पण अजूनही सोयाबीन खरेदीसाठी राज्य सरकारची इच्छा नाही आहे असं चित्र दिसतंय. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये मात्र उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. खरं म्हणजे राज्य सरकारनं सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांची नोंदणी सुरू करणं अपेक्षित होतं, कारण सोयाबीनची आवक पुढच्या दहा दिवसात बाजारात येऊ लागेल. त्याआधी राज्य सरकार शेतकऱ्यांची नोंदणी करून घेणार आहे, पण त्याची तारीख काय असेल याबद्दल कसलीही स्पष्टता देण्यात आलेली नाही आहे. शेतकऱ्यांनी यापूर्वीही सरकारी खरेदीचा अनुभव घेतलेला आहे. नोंदणी केल्यानंतर खरेदीसाठी लवकर तारीख कळवली जात नाही, त्यामुळं पैशाची गरज असतानाही शेतकऱ्यांना ताटकळत बसावं लागतं. त्यामुळं राज्य सरकारनं किती खरेदी केंद्रावरती ही खरेदी केली जाणार आहे, म्हणजे किती केंद्र सुरू केली जाणार आहेत, या दोन खरेदी केंद्रात किती अंतर असणार आहे, म्हणजे किती अंतरावरती ही खरेदी केंद्र सुरू केली जाणार आहेत, याचीही माहिती जाहीर करायला हवी होती. कारण सरकारी खरेदी केंद्राचं अंतर जास्त असल्यानं शेतकरी खरेदी केंद्रांवर शेतमाल घेऊन जाण्याऐवजी कमी भावात खाजगी व्यापाऱ्यांना विक्री करतात. त्यामुळं किती अंतरावर खरेदी केंद्र सुरू केली जाणार तेही महत्त्वाचं ठरतं. राज्य सरकारनं नव्वद दिवस सोयाबीनची खरेदी करणार आहे अशी माहिती कृषी मंत्री मुंडे यांनी यापूर्वीही दिली आहे. सोयाबीन खरेदीवरून महायुतीचं सरकार सोशल मीडियावर जोरदार कॅम्पेन सुद्धा सध्या करत आहे, पण प्रत्यक्षात मात्र सरकारची जाहिरात जोमात आणि सोयाबीन खरेदीची प्रक्रिया कोमात अशी अवस्था आहे. यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या आधी सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी महायुती सरकारनं भावांतर योजनेची घोषणा केली होती, तुम्हाला आठवत असेल. पण ऐनवेळी लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचं कारण देत भावांतर योजना बासनात गुंडाळून ठेवण्यात आली. आता सोयाबीन खरेदीची घोषणा करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक तोंडावर आलेली आहे. या विधानसभेची आचारसंहिता लवकरच लागू होईल असं चित्र आहे. त्यामुळे सोयाबीन खरेदी म्हणजे निवडणुकीसाठी जुमला ठरतोय की काय अशी शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. कारण राज्य सरकारनं अजून तरी सोयाबीन खरेदीच्या हालचालींना वेग दिलेला नाहीये. त्यामुळं राज्य सरकारनं सोयाबीन खरेदीच्या हालचालींना वेग द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला सोयाबीन खरेदीबद्दल काय वाटतंय? सोयाबीन खरेदी केंद्र लवकरच सुरू करण्यात येतील का? कमेंट बॉक्समध्ये हो वाटत असेल तर हो म्हणून सांगा, नसेल वाटत तर बिनधास्त नाही म्हणून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.